नमस्कार, मी रिद्धी वन्ने एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. प्रियंका चतुर्वेदी यांच्या टीकेनंतर महायुतीचे जोरदार प्रत्युत्तर. Aditya Thackarey यांनी मेरा बाप गद्दार है असं लिहावं. पुणे सीओपी कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये विद्यार्थिनींचे चोरून फोटो व्हिडिओ काढल्याचा प्रकार समोर. या प्रकरणातील दोघांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, अधिकचा तपास सुरू. मुंबईत मराठी माणसांना घर नाकारल्याच्या विरोधात घाटकोपरमध्ये shivsena उद्धव ठाकरे गटाचे आंदोलन. घाटकोपर पूर्व येथील shivsena शाखेसमोर ठाकरे गटाकडून निषेध आंदोलन. नाशिकमध्ये छगन भुजबळ यांनी राजीनामा द्यावा, आमदार सुहास कांदे यांची मागणी. भुजबळ महायुतीचा धर्म पाळत नसून नाशिकच्या नांदगावमध्ये तुतारी चिन्हाचा प्रचार करत असल्याचा सुहास कांदे यांचा आरोप. भाजपाच्या चित्रा वाघ यांचे रेणुका शहाणे यांना पत्र. तुम्ही मतदारांना केलेल्या आव्हानांचा टायमिंग पाहता मतदारांनी केलेल्या आव्हानामागे आपला काही राजकीय हेतू आहे का? चित्रा वाघ यांचा रेणुका शहाणे यांना सवाल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सतरा मे रोजी शिवाजी पार्क मैदानावर सभा घेण्यासाठी मुंबई महापालिकेची मनसेला परवानगी. सभेला राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी प्रथमच एका स्टेजवर उपस्थित राहणार. उद्धव ठाकरे गटानेही केली होती मैदानाची मागणी. पुण्यातील येरवडा भागात सराफाच्या दुकानावर चोरी. महावीर ज्वेलर्समधील पंचवीस लाख रुपयांच्या दागिन्यांची केली चोरी. दुकानदारांचे लक्ष विचलित करून सहा जणांनी केली चोरी. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ तुर्भे ते नेरूळ महायुतीची रॅली. रॅलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सहभाग. अभिनेता साहिल खानला आणखी एका दिवसाची पोलीस कोठडी. महादेव बॅटिंग ॲपचे मुख्य आरोपी संपर्कात असल्याची माहिती. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा A B nine Marathi news. नजर प्रत्येक घडामोडीवर.